हरे कृष्णा. दैनंदिन भागवतम चर्चेमध्ये आपला हा जो भागवतमचा अभ्यास सत्र जे चालू आहे त्याच्यामध्ये आपल्या उपस्थित सर्व भक्तांचे स्वागत आहे. आज आपण ही चर्चा चालू ठेवतोय दुसऱ्या स्कंदातील सातव्या अध्यायातील. आज आपण एकच श्लोक करणार आहोत, बावन्नावा श्लोक, कारण की खूप महत्वाचा श्लोक आहे, त्याच्यामधनं आपल्याला गुरु शिष्य परंपरा आणि भागवताचे जे प्रसारण आहे त्याच्याविषयी मार्गदर्शन मिळणार आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्लोक क्रमांक बावन्न. यथा हरौ भगवती
यथा हरौ भगवती
नृणां भक्तिः भविष्यति
नृणां भक्तिः भविष्यति.
सर्व आत्मनि अखिल आधारे
सर्व आत्मनि अखिल आधारे
इति संकल्प्य वर्णय.
इति संकल्प्य वर्णय.
यथा हरौ भगवती नृणां
यथा हरौ भगवती नृणां
भक्तिः भविष्यति
भक्तिः भविष्यति.
सर्व आत्मनि अखिल आधारे
सर्व आत्मनि अखिल आधारे
इति संकल्प्य वर्णय.
इति संकल्प्य वर्णय.
यथा हरौ भगवती नृणां भक्तिः भविष्यति सर्व आत्मनि अखिल आधारे इति संकल्प्य वर्णय.
भाषांतर. ईश्वर तत्वाच्या विज्ञानाचे वर्णन दृढ निश्चयाने आणि अशा पद्धतीने करा की ज्याद्वारे मानवाला प्रत्येक जीवाचे परमात्मा आणि सर्व शक्तींचे सर्वोच्च स्रोत असलेल्या भगवान हरी यांच्या प्रती दिव्य भक्तिपूर्ण सेवा विकसित करणे शक्य होईल.
ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. किती महत्वपूर्ण गोष्ट पहा, भगवंत जे आहेत त्यांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. हे जे एवढं महत्वपूर्ण ज्ञान आहे ते भगवंतांनी जे आहे ते ब्रह्माजींना दिलं. आणि ब्रह्माजी पहा त्यांनी काय केलं की त्यांनी हे महत्वाचं जे विज्ञान आहे, ईश्वराचं विज्ञान नारदाला दिल्यावर काल जेव्हा ते बोलले विपुली कुरु, आज ते सांगतायत की कसं करायचं आहे प्रसार, तर प्रचार कसा करायचा आहे तर दृढ निश्चयाने. आणि प्रचार करण्याचं उद्दिष्टही सांगितलंय. उद्दिष्ट काय की ज्यामुळे मानवाला प्रत्येक जीवाचे परमात्मा आणि सर्व शक्तींचे स्रोत असलेल्या भगवान हरी यांच्या व्यक्तिमत्वाची दिव्य भक्तिपूर्ण सेवा विकसित करणे शक्य होईल. तर या श्लोकात ब्रह्मदेव आज्ञा करतायत की भगवत विज्ञान ठामपणे स्पष्टपणे सांगावे, म्हणजे काय होईल की कृष्णाप्रती शुद्ध भक्ती साध्य होईल. श्रीमद भागवत हेच भगवंतांचे विज्ञान आहे, ते स्वतःपासून भगवान श्री कृष्ण पासून भिन्न नाही, म्हणूनच ते साहित्य रूपातील कृष्ण अवतार आहे.
आणि हे ज्ञान आलंय कसं आपल्याकडे? तर प्रामाणिक गुरुशिष्य परंपरा आणि ह्या गुरुशिष्य परंपरेतून भागवताचा प्रवाह. काल आपण तात्पर्यामध्ये पाहिलं होतं की प्रभुपादजी उदाहरण देतात की परिपक्व फूल जे आहे ते झाडावरनं खाली पडत असतं, परंतु इथे हे जे सर्व साहित्याचं, सर्व वेदांचं जे सार आहे ते भागवतम हे असं परिपक्व फळ आहे जे स्वतः ब्रह्मांनी स्वीकारलं. आणि ब्रह्मांनी काय केलं, एका हातातून दुसऱ्या हातात, आणि असं हाताहाताने जेव्हा आपण फळ पुढे देतो तेव्हा फळाला कुठल्याही प्रकारचा दोष निर्माण होत नाही, फळामध्ये कुठल्याही प्रकारची समस्या निर्माण होत नाही. तर भगवान श्रीकृष्णांनी थेट ब्रह्मदेवांना उपदेश केला. ब्रह्मदेवांनी नारद मुनींना सांगितलं, नारदांनी व्यासदेवांना उपदेश केला, व्यासांनी श्रीमद भागवत संकलित केलं. आतापर्यंत सर्व काही काय होतं, श्रुती मंत्र होता, श्रुती आणि स्मृतीने चालत होतं. आता पहिल्यांदा त्याने संकलित केलं आणि संकलित करून शुकदेव गोस्वामींना सांगितलं. शुकदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांना सांगितलं आणि तिथे उपस्थित जे सुत गोस्वामी होते त्यांनी पुढे नैमिषारण्यात अनेक ऋषींना सांगितलं. ही अखंड परंपरा असल्यामुळे संदेश शुद्ध आणि अपरिवर्तित राहतो. म्हणूनच श्रीमद भागवत फक्त खरा आचार्यांकडून, व्यक्तिगत भागवताकडूनच ऐकले पाहिजे. भागवत हे परमेश्वराचं साहित्य अवतार आहे. हा सामान्य ग्रंथ नाही, तो भगवानांच्या ध्वनी स्वरूपातील अवतार आहे. जसे आपण श्री विग्रहाची पूजा करतो तसंच भागवतातील प्रत्येक श्लोकही पूजा करण्यासारखा आहे. श्री व्यासदेव स्वतःच परमेश्वराचे अवतार होते. त्यांनी हे पुराण कलियुगासाठी विशेष तयार केलंय. ते सर्व परिपूर्ण, सर्व आनंददायक आणि सर्व कल्याणकारी आहे. नारद मुनींची प्रचार भावना पहा. ब्रह्मदेवांनी नारदांना सांगितलं की ठाम श्रद्धेने व दृढतेने सांगावे, पैसा किंवा उपजीविकेसाठी नाही तर मानव कल्याणासाठी सांगावे आणि लोकांना शुद्ध भक्तीत आणावे. आणि नारदांनी जसा आदेश मिळाला तसं ते कार्याला लागले आणि ते कार्य सिद्धीस नेले. तर हा श्लोक आपल्याला शिकवतो की श्रीमद भागवत मनोरंजनासाठी किंवा उपजीविकेसाठी नाही, तर मानव जातीला अज्ञानातून बाहेर काढण्यासाठी आहे.
खरी साधना ही शुद्ध भक्ती आहे. श्लोकात मुख्य भर भक्ती साधनेवर आहे की मानवाला भक्तीकडे न्यायचंय. तर खरी भक्ती ही निर्मोही असते. मुक्ती, संपत्ती, भोगासाठी कसलीही इच्छा नाही. ही भक्ती निरंतर असते. असं नाही की आता साप्ताहिक, जागतिक साप्ताहिक हरिनाम जो सप्ताह चालू आहे त्यामुळे आता जास्त जप करायचे आणि नंतर परत सोळा माळा जप करतानाही थकून जायचं नाही. भक्ती कशी असावी? निरंतर असावी. आणि भक्ती जी आहे ती कृष्ण प्रेमासाठी असली पाहिजे, अन्य कुठल्याही कारणासाठी नाही. भगवद्गीतेत देखील कृष्ण आपल्याला हेच समजवतात. दहाव्या अध्यायातील दहाव्या श्लोकात भगवंत म्हणतात, तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. अर्थात भगवंत भक्ताला ते स्वतः बुद्धी देतात. आणि पुढे कृष्ण म्हणतायत, तेषाम एव अनुकंपार्थम अहम अज्ञानम जम तमः नाशयामि आत्मभावस्थ ज्ञानदीपेन भास्वता. की जरी शास्त्रज्ञान कमी असले तरी जर तो प्रामाणिक असेल तर कृष्ण त्याला अंतःकरणातून मार्गदर्शन करतात. आणि हीच गोष्ट अठराव्या अध्यायात अठ्ठावन्नाव्या श्लोकामध्ये भगवंत परत एकदा म्हणतात, मच्चित्त सर्व दुर्गानि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ च एतत् अहम अहंकारात न श्रोष्यसि विनंक्ष्यसि. खरा भक्त कृष्णाच्या अंतर्गत प्रेरणेनुसार व बाह्य गुरुच्या मार्गदर्शनानुसार वागतो. म्हणूनच कृष्ण अंतःकरणातील चैत्य गुरु आणि बाह्य रूपातील शिक्षा व दीक्षा गुरु आहे. भागवतम हे कलियुगातील दीपस्तंभ आहे. कलियुगात मानवी समाज चार पापांमुळे अंधारात जातो. व्याभिचार, मद्यपान अथवा मादक पदार्थांचा सेवक, जुगार आणि मांसभक्षण. या पापांमुळे मानव आपला परमेश्वराशी असलेला शाश्वत संबंध विसरतो. अशा वेळी भागवत हे अज्ञानात प्रकाश दाखवणारे दीपस्तंभ आहे. ते आपल्याला आठवण करून देते की जीवनाचा उद्देश प्राणीप्रमाणे खाणे पिणे नसून परमेश्वराशी शुद्ध भक्तीचे नाते जोडणे आहे. भागवताकडे आपला योग्य दृष्टिकोन असणं आवश्यक आहे. श्री प्रभुपाद सांगतात की पहिल्या स्कंदापासून सुरुवात करून पद्धतशीर अभ्यास करा. ते दशम स्कंदातील राधाकृष्णांच्या लीला ऐकण्याचा मोह टाळावा, अन्यथा लौकिक रंग देऊन स्वतः आपण ते कलुषित करून घेऊ शकतो.
हळूहळू ऐकून मन शुद्ध करावे. प्रभुपादजी म्हणतात, ज्ञान हे सामर्थ्य आहे आणि अज्ञान हे दुःख आहे. तर या श्लोकातून आपण शिकतो की आपलं कर्तव्य काय. भागवत गंभीरतेने व भक्तिभावाने ऐकावे. प्रचार हे आपलं कर्तव्य आहे, पैशासाठी नव्हे तर समाज कल्याणासाठी. शुद्ध भक्ती साधावी, कारण त्यातूनच कृष्णाचे थेट मार्गदर्शन व कृपा मिळते. भागवताचा अभ्यास व श्रवण हेच भागवताच्या प्रत्यक्ष संगतीसारखे आहे. भगवानाची प्रत्यक्ष आपल्याला जर संगती हवी असेल तर भागवतम श्रवण हे नियमित असणं आवश्यक आहे आणि म्हणूनच आपली ही रोजची शृंखला. जर आपण काही वाचायचं विसरून गेला असाल तर आपल्या युट्यूब चॅनलवर हे सर्व व्हिडिओज पहिल्यापासून उपलब्ध आहे. तर मुख्य संदेश आजच्या श्लोकातून हाच की भागवत हे भगवंतांचं साहित्य अवतार असून शुद्ध भक्ती जागृत करण्याचे साधन आहे. ते योग्य आचार्यांकडून ऐकले आणि आचरणात आणले तर जीवनात आपल्याला भगवान श्री कृष्णाची थेट कृपा व संगती प्राप्त होते. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.